सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचं आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालेलं आहे. सामाजिक संस्था आणि आजचे जजेस आहे रामेश्वरी जमळे मॅडम यांच्या सर्वांचं परत एकदा टाळ्याच्या गजराने स्वागत करूया.
यांचा ग्रुप डान्स होईल. 2 सोलो डान्स, 1 ग्रुप डान्स असा इथे या ठिकाणी हे जी काही स्पर्धा होणार आहे. ग्रुप डान्सचे कुणी आले असतील तर सदस्यांनी प्रेझेंटी नोंदवायची आहे. सोलो डान्सचे
पाटील मॅडम व पुरुड मॅडम तसेच आजच्या कार्यक्रमाला पर्यवेक्षक म्हणून लाभलेले कोमल दावले मॅडम व रामेश्वरी मॅडम यांचं स्वागत करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सोलो व ग्रुपमधले सर्व स्पर्धक व त्यांच्यासोबत आलेले सर्व लोकांचं अनुभव प्रतिष्ठानतर्फे स्वागत करतो. अनुभव प्रतिष्ठानची स्थापना 2020 साली कोरोना काळात झाली. जेव्हा रक्ताचा तुटवडा होता तेव्हा अनुभव प्रतिष्ठानच्या युवकांनी 45 युवकांनी एकत्र येऊन रक्तदान शिबिर आयोजित केलं. तेव्हापासून अनुभव प्रतिष्ठानची सुरुवात झाली. त्याच्यानंतर अनुभव प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. आपण अनुभव प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त निराधार बेघर लोकांसाठी पुरणपोळीचं आयोजन करतो, जेणेकरून आपल्यासोबतही त्यांचा सण गोड व्हायला पाहिजे व तेही आपल्यासोबत गोडधोड खायला पाहिजे. तसेच रस्त्यावर फिरणाऱ्या बेघर अनाथ अशा लोकांना आपण अनुभव प्रतिष्ठानतर्फे पुरणपोळीचं वाटप करतो. त्याच्यानंतर तुळजापूर पायी चालत जाणाऱ्या लोकांना आपण औषधे व पाण्याची व्यवस्था करतो. तसेच दिवाळीला अनुभव प्रतिष्ठानतर्फे अनाथ आश्रम गरजू बेघर लोकांना आपण फराळाचे वाटप करतो दिवाळीच्या एक दिवस आधी, जेणेकरून ते सुद्धा आपल्यासोबत दिवाळी साजरी करायला पाहिजे. तसेच अनुभव प्रतिष्ठानकडून सोलापुरामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करत सोलापूरचं नाव एका उंचीवर पोहोचवले आहे. अशा युवकांचं तशा लोकांचं महिलांचाही आपण सत्कार करतो. मागील वर्षी आम्ही अनुभव प्रतिष्ठानकडून 11 लोकांचं अनुभव रत्न पुरस्कार म्हणून आपण त्यांना अनुभव प्रतिष्ठानतर्फे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच सोलापुरामध्ये मागील वर्षी राहुल बरानपुरे या युवकानं एक पेटंट तयार करतं, गाडीचा पार्ट होता, ते टाटा कंपनीनं विकत घेतलं 13.5 कोटीने. सोलापुरात सगळ्यात पहिला राहुल बरानपुरेचा सत्कार अनुभव प्रतिष्ठाननं केलं. सोलापूरचा युवक एवढ्या मोठ्या लेवलला गेला, त्याचं कौतुक म्हणून अनुभव प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलं. त्याच्यानंतरनं जमानी म्हणून आहे, त्याचाही सत्कार आपण अनुभव प्रतिष्ठानतर्फे करतो. तो मुख्यमंत्री निधीतून सहाय्यता निधी मदत करतो. त्याच्यानंतरनं सोलापुरात विविध क्षेत्रात अजून काही काम करतात अशा युवकांचं, महिलांचं आपण अनुभव प्रतिष्ठानतर्फे सत्कार करतो. तसंच अनुभव प्रतिष्ठान हे ह्या वर्षीचं हे दुसरं वर्ष आहे. मागील वर्षीही आपण नृत्य स्पर्धा ठेवली होती. मागील वर्षीही चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. यावेळेस त्याच्याही जास्त आपल्याला तुमचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. अनुभव प्रतिष्ठानकडून आता जास्त वेळ नाही घेत तुमचं, सर स्पर्धक कधी माझा डान्स करू असं उत्सुकतेने बसलेले आहे, तर ज्यादा वेळ न घेता सर्वांना डान्ससाठी शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला लगेच सुरुवात करू असं जाहीर करतो. पुढच्या कार्यक्रमाची जबाबदारी मी संस्थेचे सेक्रेटरी गणेश येळमेली व निवेदिका म्हणून लाभलेले आमचे प्रतिभा मॅडम यांना विनंती करतो की पुढच्या कार्यक्रमाची जबाबदारी त्यांनी घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. आजच्या इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, आजच्या इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, कौतुकाचा हा किनारा पावलांनी धन्य झाला, पावलांनी धन्य झाला. इथे या ठिकाणी पहिल्यांदा welcome dance होईल. Welcome डान्सचे जे काही सदस्य असतील त्यांनी स्टेजकडे यायचंय. इथे या ठिकाणी प्रथम welcome dance होईल. Welcome dance झाल्यानंतर सोलो डान्स होणार आहे. पहिल्यांदा सोलो डान्स आहे शलाका मत.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि।
गजेशानाय भालचन्द्राय वातापि गणपतिं भजेऽहं, वातापि गणपतिं भजेऽहं, वातापि गणपतिं भजेऽहं, वातापि गणपतिं भजेऽहं. वारणास्यं वारणास्यं वरप्रदं श्रीवारणास्यं वरप्रदं श्रीवारणास्यं वरप्रदं श्रीवारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं भजे अहम्. अहम्. कुमुदादिसंसेवितचरणं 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 भूतभौतिक प्रपञ्चभरणं वीतरागिणं वीरयोगिनं
आता मंडळाचे प्रवास कापून पुढं तिकडे कापून करताय तुम्हाला. तिथं हे वाजवून करतो.
वीतरागिणं वीरयोगिनं विश्वकारणं विघ्नवारणं वीतरागिणं वीरयोगिनं विश्वकारणं विघ्नवारणं वीतरागिणं वीरयोगिनं विश्वकारणं विघ्नवारणं वीतरागिणं वीरयोगिनं विश्वकारणं विघ्नवारणं वातापि गणपतिं भजेऽहं वारणास्यं वरप्रदं श्रीवातापि गणपतिं भजे अहम्.
आता धूप कसं घालणार? त्याचा गाणं झालं की सुरुवात करा. करा.